शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 7वा, समास 6वा, बद्धमुक्त निरूपण. या समासामध्ये श्रोत्याने मोठा महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. तो असा की निरूपण ऐकत असता मन ब्रह्माकार होते, परंतु पुढे नित्याचा व्यवहार करू लागल्यावर तेच मन एकदम खालच्या पातळीवर घसरते. निरूपणात आपण काय ऐकले याचा संपूर्ण विसर पडतो. बरे, व्यवहार सोडून तर काही चालत नाही. याचा परिणाम असा होतो की परमार्थाच्या नादाने प्रपंच धड होत नाही व प्रपंचामधून मन निघाले नसल्याने परमार्थ धड हाती लागत नाही. याला काय करावे? परमार्थ करण्यास आरंभ केलेल्या सगळ्या साधकांना ही अडचण त्रास देते. सत्संगाने व सद्गुरूच्या मुखाने श्रवण केल्याने स्वस्वरूपाची खरी ओढ लागते, पण प्रपंचाचे प्रेम सुटलेले नसल्याने व्यवहार करू लागले की त्यामध्ये मन चटकन रमून जाते. श्री समर्थांनी या प्रश्नाचे उत्तर देखील उत्तम दिले आहे. त्या उत्तराचा भावार्थ असा आहे की प्रपंच व परमार्थ किंवा बद्ध व मुक्त यांच्या देहाच्या परिस्थितीशी काही संबंध नाही, हे प्रथम नीट ध्यानात धरावे. बद्धपणा व मुक्तपणा या जीवाच्या अवस्था आहेत, त्या अंतर्यामी अनुभवायच्या असतात. अगदी मोठा सत्पुरुष जरी असला तरी देहाने जगात वावरावे लागते. ज्या जगात बद्ध बद्धपणाने जगतो त्याच जगात मुक्त मुक्तपणास बाधा न येता राहतो. जगात वावरण्याने मुक्त अवस्था भ्रष्ट होत नाही, जगामध्ये रमण्याने ती भ्रष्ट होते. बद्धाला देहबुद्धीच्या बळाने स्वस्वरूपाचा स्पर्श नसतो, तर मुक्ताला आत्मबुद्धीच्या बळाने दृश्य विश्वाचा स्पर्श नसतो. दृश्य विश्व हेच संपूर्ण सत्य मानून बद्धाचे मन मीपणाने वावरते, तर आत्मस्वरूप ब्रह्म हेच संपूर्ण सत्य मानून मुक्ताचे मन उन्मन होऊन वावरते. वास्तविक शुद्ध ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी देहबुद्धी नाही व आत्मबुद्धी नाही. ते स्वतःच सिद्ध असल्याने त्यास बद्धपण नाही व मुक्तपण नाही. हे सगळे मानवी दृष्टिकोनाचे निर्माण केलेले भेद आहेत. आपल्याला दृश्याचा पाया घेतल्याखेरीज विचार करता येत नाही, म्हणून बद्ध व मुक्त या अवस्थांचा आपण देहाच्या दृष्टीने विचार करतो, ते चूक आहे. प्रथम श्रोत्याने विचारलेली शंका सविस्तरपणे समर्थ मांडतात. श्रोता म्हणतो की जेथे कल्पनेस वाव नाही असे सर्व ठिकाणी साठलेले अद्वैत ब्रह्म आपण वर्णन केले. हे वर्णन ऐकून क्षणभर मी त्या ब्रह्माशी तदाकार होऊन गेलो. असे वाटते की ब्रह्माशी तदाकार व्हावे, आपण ब्रह्मच होऊन राहावे. वृत्ती चंचल होऊन पुन्हा कधीही या संसाराच्या पातळीवर येऊ नये. कल्पनारहित झाल्यावर जे सुख मिळते त्यामध्ये संसार दुःखास वाव नसतो, म्हणून तेच एक होऊन असावेसे वाटते. परंतु प्रत्यक्षात असे घडते की श्रवणाने मन ब्रह्माकार होते आणि नंतर तेच मन पुन्हा देहबुद्धीच्या वृत्तीवर येते. हे असले सारखे येणे जाणे काही चुकत नाही. श्रवणाने मन अंतर आकाशात विहार करते आणि क्षणभर ब्रह्मरूप होऊन जाते, पण ते कायमचे तेथे राहत नाही. तेथून ते पुन्हा खाली वृत्तीवर कोसळते. निवृत्ती अवस्थेतून वृत्तिमय अवस्थेत उतरते. अशा वर जाणाऱ्या व पुन्हा खाली घसरणाऱ्या सैरावैरा फेऱ्या फार झाल्या. त्या अधिक करण्याची इच्छा नाही. एखाद्या किड्याच्या पायाला दोरा बांधून त्याला खालीवर फिरवावा तशी माझी अवस्था आहे. आपला उपदेश ऐकताना मन ब्रह्माकार होते, त्या अवस्थेतच हा देह पडला तर फार बरे होईल, किंवा देह पडणार नसेल तर माझे तुझे हा भेदच मनातून नाहीसा व्हावा म्हणजे चांगले होईल. अशी अवस्था येत नाही तोपर्यंत ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी बोलण्याची लाज वाटते. ब्रह्मस्वरूप झाल्यावर पुन्हा संसारामध्ये गुंतणे आणि सामान्य व्यवहार करणे हे देखील विपरीत दिसते. जो स्वतः ब्रह्मस्वरूप होतो तो पुन्हा देहबुद्धीत माघारी कसा येतो? ब्रह्मज्ञानी पुरुष जर माघारी देहबुद्धीत येत असेल तर त्याचे ते ज्ञान पक्के नाही असे मला वाटते. एक ब्रह्मस्वरूप तरी होऊन जावे किंवा एक संसारात संसारी म्हणून असावे. दोन्हीकडची ही येतझार आता पुरे झाली. ब्रह्मविवेचन चालू असता ब्रह्मज्ञानाचा जोर होतो, वृत्ती तदाकारच होऊन जाते. परंतु विवेचन आटोपल्यावर तेथून उठले की ते ज्ञान मावळते. निरूपणात जो मी ब्रह्मरूप झालेला असतो त्याच मीच्या ठिकाणी काम व क्रोध धुमाकूळ घालतात. मग असे वाटते, हे कसले ब्रह्मरूप होणे? अखेर ज्ञान मावळल्याने ब्रह्म हातचे जाते आणि परमार्थाच्या नावाखाली संसार पण हातचा सुटतो. मनुष्य दोन्हीला अंतरतो. या ओढाताणीमध्ये माणूस संसार गमावून बसतो. ब्रह्मसुखाची गोडी घेण्याचा प्रयत्न करू लागल्यास संसार सुख माघारी खेचते. बरे, संसारच करावा म्हणून त्यात मन घातले तर ब्रह्मसुखाची गोडी मनाला पुन्हा आपल्याकडे खेचते. तात्पर्य काय, तर संसाराच्या ओढीने ब्रह्मसुख हातचे जाते तर ब्रह्मज्ञानाच्या जोराने संसार हातचा जातो. अशा रीतीने संसार व ब्रह्मज्ञान दोन्ही अर्धवट राहतात. त्यापैकी एकही संपूर्णपणे साधत नाही. श्रोता म्हणतो की अशा परिस्थितीमध्ये सापडल्याने माझे मन अस्वस्थ होऊन गोंधळून गेले आहे. ब्रह्मज्ञान साध्य करावे का सरळ संसार करावा, काय करावे? दोन्हीपैकी एकच करण्याचा मनाचा निश्चय होत नाही. मग श्रोत्याने विनंती केली की मी आता कोणत्या रीतीने जीवन घालवावे? माझे मन काही अखंड ब्रह्माकार होऊन राहत नाही. श्रोत्याच्या या प्रश्नाला वक्ता आता सुंदर उत्तर देणार आहे. श्रोत्यांनी क्षणभर मन स्वस्थ करून ऐकावे. वक्ता उत्तर देतो की ब्रह्माशी तदाकार झाल्याबरोबर ज्यांनी देह ठेवला तेच तेवढे मुक्त झाले आणि व्यासादिक बाकीचे मुक्त झाले नाहीत. असे का आहे?
यावर श्रोता पुन्हा विचारतो. श्रोता पुन्हा नम्रपणे विनंती करतो की शुक किंवा वामदेव हे मुक्त झाले असे वेदवचन आहे. आरंभापासून अखेरपर्यंत हे दोघेच मुक्त झाले असा या वचनाचा अर्थ आहे. वेदांच्या म्हणण्याप्रमाणे शुक व वामदेव हे दोघेच मुक्त झाले, बाकीचे सगळेच बद्ध समजावे. वेदवचन चुकीचे मानता येणार नाही. अशा रीतीने वेदवचनाचा आधार दाखवून श्रोत्याने नवीनच शंका काढली. शुक व वामदेव हे दोघेच मुक्त आहेत, बाकीचे सर्व बद्ध आहेत असे मोठ्या आदराने श्रोत्याने प्रतिपादन केले. ही शंका ऐकून श्रोत्यास वक्ता उत्तर देतो. शंका ऐकून वक्ता म्हणाला की तुझ्या म्हणण्याप्रमाणे जगामध्ये फक्त दोघेच मुक्त पुरुष झाले हे जर खरे मानले तर मोठमोठ्या ब्रह्मज्ञानी पुरुषांना मुक्तांच्या वर्गात जागाच उरणार नाही. पुष्कळ ऋषी, मुनी, सिद्ध, योगी व आत्मज्ञानी आत्तापर्यंत होऊन गेले. ते सगळे ब्रह्मज्ञानी होते, मुक्त होते. असे समाधानी, ज्ञानी व मुक्त अगणित पुरुष होऊन गेले. प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडरीक, व्यास, अंबरीश, शुक, शौनक, भीष्म, दाल्भ्य, रुक्मांगद, अर्जुन, वसिष्ठ, बिभीषण इत्यादी जे भगवद्भक्त पुण्यपुरुष होऊन गेले त्यांचे मी स्मरण करतो. कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमिल, चमस व करभाजन हे 9 नारायण स्वरूप महात्मे मोठे मुक्त व ज्ञानी पुरुष होऊन गेले. ब्रह्मा, विष्णू, शंकर, दत्तात्रेय, विदेही जनक इत्यादी आणखी कितीतरी थोर थोर मुक्त ज्ञानी होऊन गेले. शुक आणि वामदेव एवढे दोघेच मुक्त झाले आणि बाकीचे सगळे वाया गेले. मुक्त झाले नाहीत या वचनावर जो विश्वास ठेवील तो पढत मूर्ख समजावा. खरे सांगायचे म्हणजे शुको मुक्तो वामदेवो वा हे वचन उपनिषदांमध्ये आढळत नाही. हे दोघे मोठे ब्रह्मज्ञानी होते यात शंका नाही, पण बाकीचे ज्ञानी पुरुष त्यांच्या तोडीस येत नाहीत असे म्हणणे म्हणजे ब्रह्मज्ञानाचे स्वरूप कळलेच नाही असे दाखविणे होय. पढत मूर्खपणा तो हाच होय. हे ऐकून श्रोता पुन्हा शंका काढतो, वेदांचे वचन तुम्ही खोटे मानणार की काय? या आक्षेपाला वक्ता उत्तर देतो. वक्ता वरील आक्षेपांचे निरसन करतो. वेदाने पूर्वपक्ष मांडला आहे. मूर्ख माणूस तेवढेच खरे मानून चालतो. साधू खरे विज्ञान आणि चतुर माणसे तेवढेच खरे मानित नाहीत. वेदाने सहज एक बाजू मांडली आहे. संपूर्ण सत्य समजण्यास दुसरी बाजू देखील पाहणे आवश्यक आहे. परंतु समजा वरील वेदवचन खरे आहे, ते तसे खरे मानले तर वेदांचे सामर्थ्य नाश पावेल, कारण मग वेदांच्या सामर्थ्याने कोणाचाही उद्धार होणे शक्य होणार नाही.
वेदांच्या अंगी ब्रह्मज्ञान करून देऊन जीवाला मुक्त करण्याचे सामर्थ्य नसेल तर त्याला कोणी विचारणारच नाही. वस्तुस्थिती अशी नाही. म्हणून जीवाला मुक्त करण्याचे सामर्थ्य वेदांच्या ठिकाणी आहे यात शंका नाही. जो वेदांचा अभ्यास करतो त्यास महापुण्याच्या राशी समजतात. या कारणाने वेदांच्या सामर्थ्यामध्ये कमीपणा मुळीच नाही. साधुपुरुष असे सांगतात की संपूर्ण श्लोक साधुपुरुष असे सांगतात की वेदशास्त्र व पुराण यांचे श्रवण भाग्याने घडले तर माणूस पवित्र बनून जातो. इतकेच काय, पण एक संपूर्ण श्लोक किंवा अर्धा श्लोक किंवा त्यातील एक भाग किंवा नुसता एक शब्द श्रवण केला तर अनेक दोष नाहीसे होतात. वेद, शास्त्रे व पुराणे यांच्यामध्ये अशा वाक्यांची मालिका आढळते ज्यांचा अगाध महिमा व्यासांनी सांगून ठेवला आहे. यातील एक अक्षर जरी कानावर पडले तरी माणूस पावन होऊन जाण्यास उशीर लागत नाही असा ग्रंथांचा मोठेपणा अनेक ठिकाणी सांगितलेला आढळतो. शुक व वामदेव या दोघांहून तिसरा कोणी जर उद्धार पाहून मुक्त होत नसेल तर वेदशास्त्र पुराणांचा महिमा शिल्लक उरणार नाही. असो, चतुर पुरुषांना हे बरोबर समजते. इतरांना हा सगळा गोंधळ किंवा घोटाळाच वाटेल. आता ज्ञानी व मुक्त पुरुष देहाने जगात वावरत असता आपली ब्रह्माकारता ढळू देत नाहीत. देहाच्या दृष्टीने त्यांची कर्मे सज्जनांच्या कर्मांप्रमाणेच घडतात. त्यात कमी जास्तपणा आढळतो, परंतु अंतर्यामीची अवस्था स्थिर राहते. मुक्त पुरुषाला त्याच्या देह अवस्थेवरून पाहायचे नसते तर त्याच्या ब्रह्मरूपतेवरून ओळखायचे असते. वेदशास्त्र पुराणे सांगतात ते विश्वसनीय आहे. शुक व वामदेव या दोघांखेरीज अनेक लोकांचा उद्धार त्यांच्यामुळे घडला आहे. ब्रह्मस्वरूप झाल्यावर जो काष्ठवत म्हणजे लाकडाप्रमाणे निश्चेष्ट होऊन पडतो तोच खरा मुक्त होय असे समजणे अगदी चूक आहे. खुद्द शुकाने अनेक विषयांचे विवेचन केले आहे. शुक मुक्त होता हे वेदवचन खरे मानलेच पाहिजे. असा मुक्त शुक लाकडासारखा निर्जीव ब्रह्मस्वरूप नव्हता. तो योगेश्वर शुक जर काष्ठवत निर्जीव ब्रह्मस्वरूप असता तर त्याला आत्मानात्मविवेक बोलून सांगता आला नसता. जो ब्रह्मस्वरूप होतो तो लाकडासारखा कर्मरहित होऊन पडतो हा अगदी चुकीचा समज आहे. शुक ब्रह्मस्वरूप असून त्याने परीक्षितीला एवढे भागवत सांगितले. आत्मस्वरूपाचे वर्णन करण्यास सारासार विचार करावा लागतो. तो विचार शब्दांनी बोलावा लागतो. विषय समजून देण्यासाठी चराचर विश्व शोधून योग्य दृष्टांत द्यावे लागतात. मुक्त पुरुष अध्यात्मविषय सांगताना क्षणभर ब्रह्माकार होतो, क्षणभर दृश्य विश्व शोधतो आणि आपले भाषण अनेक योग्य आणि उचित दृष्टांतांनी सहज सुंदर बनवतो. असो, स्वतः शुकाने एवढा मोठा आणि अध्यात्माने भरलेला भागवत ग्रंथ सांगितला.
त्याच्या अंगी बद्धपणा चिटकवता येईल काय? अर्थात नाही. सारांश असा आहे की लाकडासारखे निचेष्ट न पडून राहता, चालता, बोलता, व्यवहार करता सद्गुरूंनी दिलेल्या ज्ञानकलेने सायुज्य मुक्ती प्राप्त होऊ शकते. कोणी मुक्त असतात तर कोणी नित्यमुक्त असतात, कोणी जीवनमुक्त असतात तर कोणी योगी समाधानी विदेहमुक्त असतात. सांख्यशास्त्रामध्ये विदेहमुक्ती आणि जीवनमुक्ती असा भेद आढळतो. ज्ञानाने अविद्या नाश पावते, विवेक बुद्धी उत्पन्न होते आणि पुरुष स्वस्वरूपाला जाणतो. परंतु प्रारब्ध कर्मे शिल्लक उरल्याने त्याचे शरीर पडत नाही. जोपर्यंत प्रारब्ध कर्मे असतात तोपर्यंत जीवनमुक्तीच्या अवस्थेमध्ये पुरुष राहतो, त्याला प्रकृतीचे बंधन उरत नाही. प्रारब्ध कर्मांचा भोग पूर्ण झाला की देह पडतो व तो विदेहमुक्ती प्राप्त करतो. योगामध्ये असंप्रज्ञात समाधीचे वर्णन करताना विदेहा अवस्थेचेही वर्णन आढळते. यामध्ये सर्व वृत्तींचा संपूर्ण निरोध साधलेला असतो. अद्वैत वेदांतामध्ये जीवनमुक्ती मानली आहे. ब्रह्मज्ञान झाले असता संचित व क्रियमाण भस्म होतात. प्रारब्ध कर्म तेवढे शिल्लक उरते. त्याचा क्षय होईपर्यंत ज्ञानी पुरुषाला देह सोडता येत नाही. तो देह सोडित नाही असे म्हणणे जास्त योग्य आहे. हीच जीवनमुक्ती होय. रामानुजाचार्यांनी मुक्त आणि नित्यमुक्त असे दोन मुक्त मानले आहेत. भगवंताला शरण जाऊन त्याची कृपा भोगणारे ते मुक्त व जे अखंड भगवंतापाशीच राहतात, संसारात कधीच येतच नाहीत, ते नित्यमुक्त समजावे. श्री समर्थांनी मुक्त, जीवनमुक्त, विदेहमुक्त आणि नित्यमुक्त असे चार प्रकार मानले आहेत. त्याची लक्षणे पुढच्या ओवीमध्ये समर्थ आपल्याला सांगतात. जे मुक्त असून जिवंत असतात ते जीवनमुक्त समजावे. मुक्त होऊन ज्यांनी देह ठेवला ते विदेहमुक्त समजावे. नित्यमुक्त या दोहोंहून निराळे असतात, त्यांना योगेश्वर समजावे. या विश्वामध्ये अध्यात्मविद्या टिकवून धरण्याचे काम मुक्त पुरुष करतात. एखादा काळ असा येतो की त्यासमयी लोकांना अध्यात्माकडे वळविण्यास विलक्षण सामर्थ्याची जरूर असते. त्यावेळी नित्यमुक्त जन्म घेतात, त्यांना अवतारी संत म्हणतात. त्यांच्या अंगी ब्रह्मज्ञानाबरोबरच योगाचे पण अचाट सामर्थ्य असते, म्हणून श्री समर्थांनी त्यांना योगेश्वर विशेषण लावलेले आढळते. नित्यमुक्तांनी केलेले कार्य अनेक शतकेपर्यंत ताजेपणाने टिकते. स्वस्वरूपानुभव हे ज्ञानी पुरुषांचे प्रधान लक्षण आहे. देहावर त्याचे काही परिणाम होतात ही गोष्ट खरी, परंतु केवळ देहाच्या लक्षणांवरून माणसाला स्वरूपानुभव आला असेलच असे सांगता येत नाही. अहंकार क्षय पावून देहाचा संपूर्णपणे विसर पडल्याखेरीज आत्मसाक्षात्कार होत नसतो. म्हणून ज्ञानीपुरुषाचा देह अमक्याच अवस्थेमध्ये असतो असा नियम करता येत नाही. प्रारब्ध कर्म जसे असेल तसे वर्तन त्याचेकडून घडते. अर्थात एखादा ज्ञानी मौन धरील तर दुसरा निरूपण सांगेल.
दोघेही मुक्त असतात, कारण त्यांच्या स्वानुभवात यत्किंचितही फरक नसतो. एखाद्या वेळी स्वस्वरूप साक्षात्कार होऊन आत्मज्ञान झाले की देह स्तब्ध होतो, त्याचे कर्म करणे थांबते, यास तटस्थ अवस्था म्हणतात. पण तटस्थपणा आणि स्तब्धपणा यांचा देहाशी संबंध असतो, स्वरूपानुभवाशी नाही. येथे परमार्थामध्ये स्वरूपाच्या अनुभवाला परमोच्च स्थान आहे. बाकी सर्व गोष्टी निरर्थक असतात, म्हणून आपण स्वतः स्वरूपानुभव घ्यावा आणि समाधान पावावे. समजा एक मनुष्य अगदी पोटभर जेवला आहे. तू भुकेला आहेस असे जर कोणी त्यास म्हटले तर भुकेला म्हटल्याने तो काही उद्विग्न किंवा अस्वस्थ होणार नाही. याचे कारण तो भुकेला नसतो. त्याचप्रमाणे एक माणूस स्वस्वरूपाचा अनुभव आल्याने संपूर्ण समाधानी झाला आहे, मुक्त आहे. त्यास जर कोणी बद्ध म्हटले, अज्ञानी म्हटले तर त्यामुळे त्याचे समाधान भंगणार नाही हे निश्चित समजावे. स्वस्वरूपाच्या साक्षात्कारात देहभाव मुळीच नसतो. मग तेथे मी बद्ध का मुक्त हा संदेह असणे शक्यच नसते. जेथे देहाचे भान असते तेथे बद्धपणा आणि मुक्तपणा असा भेद आढळतो. जोपर्यंत अंतःकरणात देहबुद्धी असते तोपर्यंत ब्रह्मादिक देव देखील मुक्त होऊ शकत नाहीत. मग देहबुद्धी असेल तर शुकसुद्धा मुक्त होऊ शकणार नाही. यात नवल ते काय? मी मुक्त आहे अशी जाणीव असणे हे बद्धपणाचेच लक्षण आहे. आत्मस्वरूपाच्या दृष्टीने मुक्त आणि बद्ध ही भाषा वापरणे बरोबर नाही. स्वस्वरूप स्वतः सिद्ध आहे म्हणून ते बद्ध नाही, तसे मुक्तही नाही. मी मुक्त आहे हा एक अहंकारच आहे. तो अहंकाररूपी दगड पोटास बांधून जर कोणी जीवनसागरात उतरला तर रसातळास गेल्याखेरीज राहणार नाही. देहबुद्धीचा अडसर होऊन जो स्वस्वरूपाकडे जाण्यास निघेल त्यास स्वस्वरूपापर्यंत पोहोचता येणार नाही. मीपणापासून जो अगदी संपूर्णपणे मोकळा होतो तोच फक्त मुक्तदशेला पोहोचतो. त्याने मौन ठेवले काय किंवा संभाषण केले काय, काही केले तरी तो मुक्तच असतो. सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बंधन उत्पन्न होते. स्वरूपाच्या ठिकाणी त्रिगुण प्रवेश करू शकत नाहीत. मग जेथे बंधनच उत्पन्न होऊ शकत नाही तेथे मुक्तपण कसे असू शकेल? स्वस्वरूपाच्या ठिकाणी त्रिगुणांना मुळीच स्थान नसते. बद्ध आणि मुक्त हे वर्णन गुणांच्या परिसरात लागू पडते. आत्मवस्तूच्या दृष्टीने ते खरे नाही. माया हीच गुणांना मूळ कारण असते, पण माया काही खरी नव्हे. अर्थात गुणांचा व्यवहार देखील खरा नाही. म्हणून आत्मस्वरूपाला जसे बंधन नाही तसे बंधनातून मुक्त होणे पण नाही. जो अत्यंत शुद्ध ब्रह्मज्ञानी असतो त्याच्यापाशी बद्ध आणि मुक्त हा भेदच नसतो. अमुक बद्ध आणि अमुक मुक्त ही मायेच्या कक्षेतील त्रिगुणांची करामत आहे. जेथे सारे नामरूपमय दृश्य विश्व अंतर्धान पावते तेथे मी मुक्त आहे ही भावना उरणे शक्य नसते.
स्वस्वरूपाच्या अनुभवात बद्धपण व मुक्तपण यांचा विसर पडतो. पण हा विसर पडला याचे भान देखील उरत नाही. खऱ्या मीचे ज्ञान झाल्यावर ज्ञानी म्हणतो की जो कोणी बद्ध होता तो मुक्त झाला. तो कोण असेल तो मुक्त झाला. तो कोण असेल तो असो, पण मी मात्र तो खात्रीने नव्हे. मी पण खरे बंधनाला कारण आहे. जो मीपणा धरतो त्याला ते बांधते, बंधनात टाकते. थोडक्यात सांगायचे ते असे की मी बद्ध होतो, मी मुक्त झालो हा सगळा भ्रम समजावा. मीपणामुळे हे सर्व श्रम होतात. मायेच्या पलीकडे जे समाधान रूप ब्रह्म आहे त्याचा अनुभव न घेतल्यामुळे हे श्रम भोगावे लागतात. बद्धपणा आणि मुक्तपणा दोन्हींचे मूळ कल्पनेमध्ये असते. बरे, ती कल्पना तरी वास्तविक खरी आहे काय? अर्थात नाही. म्हणून बद्ध अवस्था आणि मुक्त अवस्था मायामय आहेत. मृगजळाप्रमाणे किंवा आकाशातील अभ्राप्रमाणे त्या मिथ्या आहेत. झोपेत स्वप्न पडणाऱ्या माणसास जागे केले की त्याचे स्वप्न तात्काळ खोटे ठरते. त्याचप्रमाणे बद्ध मुक्तपणाच्या मिथ्या कल्पना करणाऱ्यास ब्रह्मसाक्षात्कार झाला की त्या कल्पना एकदम विरून जातात. एका माणसास स्वप्न पडले. आपण बद्ध होतो, आता आपण मुक्त झालो असे त्याने स्वप्नात पाहिले. जागा झाल्यावर तो बद्धही नसतो व मुक्तही नसतो. स्वप्नामध्ये कोण कसा काय झाला हे जागेपणी काही ध्यानात येत नाही. म्हणून ज्यांना आत्मसाक्षात्कार होऊन आत्मज्ञान प्राप्त होते ते सगळेच मुक्त समजावे. तेच ज्ञान परिपक्व झाले की आपण मुक्त आहोत ही जाणीव देखील नाहीशी होते. देहबुद्धीमध्ये निर्माण होणारी कल्पना बद्ध आणि मुक्त असा भेद जन्मास घालते, पण आत्मज्ञानी साधुपुरुष देहाच्या पलीकडे असणाऱ्या ब्रह्माशी समरस झाल्याने तो सदैव भेदातीत व संदेहरहित असतो. हीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगणे पुरे. ब्रह्मस्वरूप होण्यासाठी कोणत्या रीतीने राहावे ते आता सांगतो. श्रोत्यांनी ते लक्षपूर्वक ऐकावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्धमुक्त निरूपण नाम समास सहावा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.